नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी पुष्कळ दिवसातून व्हिडिओ अपलोड करत आहे. आज आम्ही आलो आहे आजीकडे. आजीकडे आल्यानंतर आम्ही आलो मामाच्या ऑर्गॅनिक किचन गार्डनमध्ये आणि ऑर्गॅनिक किचन गार्डनचा व्हिडिओ पूर्ण आम्ही शूट करत आहे. आता मामाच्या गार्डनमध्ये खूप पालेभाज्या पण आहे आणि शेंगा आहे, चवळीच्या शेंगा. इथून सुरुवात करते. इथे त्यांनी खूप असं मस्त चिमणीचं घरटं बनवलं आहे आणि चिमणीच्या घरट्यामध्ये मस्त चिमणीसाठी तांदळाचे दाणे ठेवले आहे. लास्ट इयरमध्ये मस्त असे इथे चिमणीनी आपले पिल्ले दिले होते उन्हाळ्यामध्ये. आणि नंतर मग इथं त्यांनी शेंगा, आपल्या वालाच्या शेंगाचा वेल आहे हा आणि तुरीच्या शेंगा आहे ह्या. एक दोनदा तर भाजी पण केली आईने. आणि नंतर या आहे वालाच्या शेंगा आहे. वालाच्या शेंगा तर मी माझ्या घरी पण दोन तीनदा नेल्या आणि त्यांच्याकडे तर नेहमी भाजी करतच राहते. आणि अजून काय आहे, चला तर समोर आपण जाऊ, समोर समोर जाऊ. समोर आहे, इथे आहे बैंगन, वांगे. वांग्यांचे छोटे छोटे रोपटे आत्ता लावले आहे आणि याच्या आधी पण लावले तर तिथे त्यांनी मोठे भडताचे वांगे निघाले होते. आणि इथे पुन्हा वेलच आहे असा. टमाटर आहे, टमाटरचे झाड आहे, टमाटर आहे, कच्चे टमाटर. टमाटर तर नेहमीच तोडतच राहते. हे टमाटर आहे, हे चिकूचं झाड आहे आणि हे आहे भडताचे वांग्याचं झाड. भडताचे वांगे, भडताचे वांगे तर तोडले. आणि इथं पूर्ण वेलच आहे हा याचा, चवळीच्या शेंगा आणि वालाच्या शेंगाचा. चवळीच्या शेंगा आणि वालाच्या शेंगाचा वेल आहे. इकडे त्यांनी खूप छान असं चिमणीचं घरटच केलं इथे पण. इथे पण चिमण्यांनी पिल्ले दिले होते लास्ट इयर उन्हाळ्यामध्ये. आणि इथे मस्त त्यांनी पाण्याचं केलं आहे. मडके, हे घटाचे मडके. समोर मंदिर आहे, त्या समोर मंदिर आहे देवीचं. इथे घटाचे मडके मिळाले होते, तर त्याला इकडे तिकडे यूज त्याला काही करू नाही शकत किंवा त्याला छिद्र नाही करू शकत, म्हणून त्यांनी हे वॉटरचं केलं आहे.
रात्री त्यामध्ये लाईट वगैरे लागून पाणी मस्त निघते. आणि नंतर मग इथे त्यांनी फुलझाडं की आणि हे आहे ख्रिसमस ट्री. खाली पालक आहे, पालक आहे. आणि हे आहे बारमासी, बारमासी लसूण आहे हा बहुतेक. आणि हे आहे सुपारी, सुपारीचं झाड आहे, सुपारीचं झाड आहे हे सुपारीचं झाड. आणि इथं आहे कद्दू कोहळ्याचा वेल आहे. 2-3 कोहळे तर तोडले आणि हा एक छोटा कोहळा आता येत आहे, छोटा कोहळा आला आहे. आणि इकडे पण तेच आहे, वेलच आहे. इकडे जाऊ शकत नाही, छोटा आहे ही वाला. इथे पालक आहे, सांबार पालक. आणि इथे आहे मुळा पालक. आणि इथे आहे हळद, हळदीचं आहे बहुतेक ते. इथून ते जाऊ शकत नाही म्हणून इथूनच परत जाते. इथे हे वांगा, भडीचे वांग्याचे झाड आहे. आणि हे वेल, याचे चवीचे शेंगा, वाल्या शेंगा, काकडीचे मिक्स आहे. 2-3 वेल आहे. आधीमध्ये कारल्याचा वेल सुद्धा. आणि इकडे द्राक्षाचा वेल वगैरे आहे हा, द्राक्षाचा वेल. हे फुलझाड आहे, शेवंतीचे फुल, फूल झाड आणि झाड वगैरे आहे. आणि इकडे पण तेच आहे, हा चवीच्या शेंगा वगैरे, चवीच्या शेंगा. इकडे पण कोहळ्याचा वेल, कारल्याचा वेल. आणि इथे छान छान असे केळीचं झाड आहे, हे केळीचं झाड. आणि असं आहे आमच्या दादाचं ऑर्गॅनिक किचन गार्डन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून आम्हाला एकदा सांगा. असं आहे आमच्या दादाचं किचन गार्डन. तर एकदा आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.